नगर जिल्ह्यातील सगळ्यात हॉट नगरपालिका कोणती? तर श्रीरामपूर. श्रीरामपूर नगरपालिका निवडणूक प्रमाणापेक्षा जास्त चर्चेत आली आहे. त्याचं कारण म्हणजे नगराध्यक्षपदाचं निघालेलं आरक्षण. नगराध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारणसाठी खुलं आहे. त्यामुळे इतके दिवस फक्त किंग मेकरच्या भूमिकेत दिसणारे स्थानिक नेते आता किंग होण्यासाठी धडपड करताना दिसू लागलेत. नगराध्यक्षपदासाठी कधी नव्हे एवढे विक्रमी उमेदवार दंड थोपाटू लागल्याने साहजिकच श्रीरामपूरच्या नगरपालिकेची निवडणूक चर्चेत आली आहे. पक्ष बदलाची तर येथे स्पर्धा रंगली आहे. शिवाय चर्चेत राहणारे प्रकाश चित्ते ज्या शिवसेना शिंदे गटात गेलेत, त्या शिंदे गटाकडूनही तब्बल 6 जण सध्या इच्छुक आहेत. त्यामुळे चित्ते यांची नगराध्यक्षाची वाट आणखी बिकट झाल्याची चर्चा रंगली आहे. काय चाललंय श्रीरामपुरात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहतात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट ॲनालिसिस. श्रीरामपूर विधानसभा व शिर्डी लोकसभा या दोन्ही महत्त्वाच्या निवडणुका आरक्षित आहेत. गेल्या 10-15 वर्षांपासून श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. त्यामुळे खुल्या प्रवर्गातील स्थानिक नेत्यांना फक्त किंग मेकरच्या भूमिकेत राहावे लागत आहे. कोणतेही पद हातात नसल्याने श्रीरामपूरचे स्थानिक लोकप्रतिनिधी काहीसे अडगळीला पडल्याचे चित्र होते. परंतु आता नगराध्यक्षपद हे खुले असल्याने अनेकांना सत्तेचे डोहाळे लागले. किमान नगरपालिका हातात घेण्यासाठी सर्वच नेते व सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. काहीही करून पालिकेची सत्ता आणायचीच यासाठी वाटेल ते करण्याची तयारी सध्या सुरू झाली आहे. त्यातूनच पक्ष बदलाची स्पर्धा वाढली आहे. 2016मध्ये काँग्रेसच्या ससाने गटाने 22 नगरसेवक जिंकून आणले होते. परंतु नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुराधा आदिक या विजयी झाल्या होत्या. नगराध्यक्षपद राष्ट्रवादीकडे आल्यावर ससाने गटातील 22 पैकी 12 नगरसेवकांनी राष्ट्रवादीत एंट्री मारली. अंजुम शेख, समीना शेख, ताराचंद रणदिवे, कलीम कुरेशी, श्यामलिंग शिंदे, हेमलता गुलाटी, राजेश अलग, प्रकाश ढोकणे, मुख्तार शहा, जयश्री शेळके, निलोफर शेख, सुभाष गांगड यांचा त्यात समावेश होता. त्यानंतर पुन्हा अंजुम शेख यांनी ससाने गटात घरवापसी केली. आदिक यांच्यासोबत गेलेल्या रवींद्र गुलाटी, हेमलता गुलाटी, राजेश अलप, मुख्तार शहा, कलीम कुरेशी यांनी तत्कालीन आमदार लहू कानडे गटाचा रस्ता धरला. म्हणजे गेली 6 वर्षे श्रीरामपुरात इनकमिंग आउटगोईंग सुरूच राहिली. त्यानंतर काही दिवसांपूर्वी ससाणेंसोबत असलेल्या माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी ससाणेंची साथ सोडली. विखेंनी श्रीरामपुरात लक्ष घातल्यावर ससाणेंचे निष्ठावान समजले जाणारे संजय फड, श्रीनिवास बिहाणी, आशिष धनवटे, संजय गांगड, राजेंद्र आदिक, जयश्री शेळके, मनोज लबडे, शशांक रासकर, कैलास दुबैया, श्यामलिंग शिंदे, भारती कांबळे यांनी भाजपात प्रवेश केला. गंमत म्हणजे शिवसेना शिंदे गटातही अनेक मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला.
त्यात सुरुवातीला माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, त्यानंतर माजी आमदार भानुदास मुरकुटे, हिंदुत्ववादी नेते सागर बेग, संजय छल्लारे यांचा समावेश होता. आता नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा शब्द घेऊन प्रकाश चित्तेही शिवसेना शिंदे गटात गेले आहे. खरी गंमत आता सुरू झाली आहे. विखेंनी श्रीरामपूरमध्ये लक्ष घातल्याने एकीकडे भाजपमधील इन्कमिंग वाढत असताना प्रकाश चित्ते यांनी विखेंवर आरोप करत भाजप सोडली. आता प्रकाश चित्ते ज्या शिवसेना शिंदे गटात गेलेत तेथेही त्यांना भाजपपेक्षाही जास्त स्पर्धा करावी लागत असल्याचे दिसून आले. शिवसेना शिंदे गटातील इच्छुक नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या मुलाखती नुकत्याच माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या कार्यालयात झाल्या. जिल्हा प्रमुख नितीन अवताडे यांनी त्या घेतल्या. याच मुलाखतीत श्रीरामपूरमधील तब्बल 6 दिग्गज नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचे समोर आले. नगराध्यक्षपदासाठी प्रकाश चित्ते यांच्यासह मंजुश्री मुरकुटे, सागर बेग, संजय छल्लारे, सुभाष जंगले आणि पौर्णिमा देवकर यांनी मुलाखती दिल्या. त्यात मुरकुटे, बेग आणि छल्लारे यांची नावे पूर्वीपासून चर्चेत आहेत. याच नावात आता प्रकाश चित्ते यांचे आणखी एक नाव ॲड झाले. सागर बेग यांनी विधानसभेला अपक्ष उमेदवारी करत तब्बल 50,000 मते घेत सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. प्रकाश चित्ते जसे हिंदुत्ववादी नेते आहेत, तसे सागर बेगही हिंदुत्ववादी चेहरा म्हणून राज्यभर चर्चेत आहेत. त्यामुळे बेग यांची उमेदवारी डावलून शिवसेना शिंदे गट प्रकाश चित्ते यांना नगराध्यक्षपदासाठी संधी देईल असे दिसत नाही. दुसरीकडे महायुतीत विधानसभेची जागा अगोदर शिंदे गटाला व त्यानंतर राष्ट्रवादीच्या वाट्याला मिळाली होती. त्यामुळे आता नगरपालिका निवडणुकांसाठी भाजपला झुकते माप मिळण्याची शक्यता आहे. नगराध्यक्षपदासाठी भाजपला संधी मिळेल अशी गणिते मांडली जात असल्यानेच माजी नगराध्यक्ष अनुराधा अधिक यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू आहेत. शिवाय शिंदे गटातील क्रमांक 1 चे दावेदार असलेले सागर बेग नगराध्यक्षपदासाठी कदाचित भाजपमध्ये येतील असेही सांगितले जात आहे. माजी खासदार सुजय विखे यांचे गेल्या काही दिवसांपासूनची वक्तव्ये पाहता श्रीरामपूरमध्ये मोठी राजकीय उलथापालथ होईल अशा शंका येऊ लागल्या आहेत. हे सगळे पाहता प्रकाश चित्ते यांचे नगराध्यक्ष होण्याचे स्वप्न स्वप्नच राहते का हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आणखी नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.